जय श्रीराम मंडळी, सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन vlog मध्ये. आजचा vlog स्पेशल याच्यासाठी कारण की आपण आज जाणार आहोत हर्सुलमध्ये, जिथे आता सध्या चालू आहे हरसिद्धी मातेची यात्रा. कारण की आता जस्ट कार्तिकी पौर्णिमा होऊन गेली, त्यानुसार त्यानिमित्ताने तिथे यात्रा भरती चार दिवसाची. तर आज दुसरा दिवस आहे, अजून दोन दिवस बाकी आहे. तर म्हटलं ते यात्रा संपायच्या आधी एकदा जाऊन यावं. स्पेशल म्हटलं तर तिथे कुस्तीचा आखाडा खूप मोठा भरतो आणि यावेळेस तिथे आलेले आहेत हरियाणाचा पहिलवान शेरा गुज्जर आणि इराणी पहिलवान मिर्झा इराणी. या दोघांच्या कुस्तीसाठी खूप आतुरता आहे. बाकी गावातले जे बाकी पहिलवान आहेत त्यांची कुस्ती बघायला सुद्धा खूप मजा येईल. तर चला सुरुवात करूया आपल्या vlog ला. हां, vlog मध्ये जर का नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाऊया तिकडे. चला मंडळी, आपण आता आलोय सध्या हर्सुल गावामध्ये, जे आपल्या मारुतीरायाचं दर्शन आहे, एकदा ते घेऊ आणि मग जाऊया यात्रेमध्ये. हे बघा, प्रत्येक माल इथं दहा दहा वीस वीस रुपये, कमीत कमी पन्नास ते दीडशे रुपयामध्ये. जर का तुम्हाला तुमच्या गर्लफ्रेंडला काही घ्यायचं असेल तर दोन दिवस कंटिन्यू यात्रा चालू असणार आहे, येऊन घेऊन जा, सगळं अवेलेबल आहे. जर का तुम्हाला तुमची बायको घरातले कामं करायला लावत असतील, कामं करता करता जर का ते भांडे खराब होत असतील तर त्याचा सुद्धा जुगाड इथे आहे. आणि जर का तुम्हाला तुमच्या बॉयफ्रेंडला खुश करायचं असेल तर इथं खूप साऱ्या घड्याळ, सोन्याची चैन, ज्या की नकलीवाले आहे, पण एकदम परफेक्टमध्ये बनवून देण्यात येईल. आणि आता वेळ आली आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे या जत्रेची शान हरसिद्धी मातेच्या दर्शनाची. तर लवकरात लवकर पहिले दर्शन करून घेऊ आणि मग मार्केट फिरू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे जे आखाडा लागतो, जे की पूर्ण संभाजीनगरमध्ये वर्ल्ड फेमस आहे, तो बघायला जाऊ. कारण की आज आलेला आहे महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर. कारण की खरंच त्याच्या त्याची कुस्ती बघण्यासाठी इतका आतुर होतो मी. चला म्हणजे आज तर चान्स भेटलेलाच आहे. हे बघा इथं मार्केट, ऑल मार्केट. जरा अंधारामुळं कमी दिसत असेल पण थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. जर का तुम्हाला खेळणं लागत असेल ते सुद्धा इथे भेटून जाईल.
हरमाल इधर बीस रुपये पच्चीस में मिलेगा रे, जो चाहिए आके ले लो. हे घ्या, अजून एक बोर्ड दिसला, हरमाल साठ रुपये. जे पाहिजे ते साठ रुपये, पन्नास रुपये. लागत असेल तर लगेच घेऊन जायचं, कारण की दोन दिवस ऑफर चालू असणार आहे. आणि सस्ता लबुबू सुद्धा. हरसिद्धी मातेचं हे जे मंदिर आहे ते सुमारे अकराशे अकरामध्ये राजा विक्रमादित्य यांनी तयार केलं होतं. त्या काळाची जेव्हा राजा विक्रमादित्य आपल्या खडके शहर म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये आले होते तेव्हा त्यांना ही जागा खूप आवडली होती. त्यामुळे त्यांनी इथेच हरसिद्धी मातेच्या मूर्ती स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. आणि तुम्ही बघू शकतात की हरसिद्धी मातेची जी मूर्ती आहे ती खूप छान अशी घडवण्यात आलेली आहे. आणि मातेच्या मंदिरासमोरच नंदी महाराज म्हणजे महाराष्ट्रामध्ये जितके बी मोठे नंदी आहेत त्यापैकी एक अशी नंदी महाराजांची मूर्ती इथे स्थापन केली आहे. आणि मंदिराचं पूर्ण बांधकाम हे हेमाडपंथी शैलीनुसार तयार करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी मंदिराच्या आसपास असे तीन कुंड आहे जे की कधीच आटत नाही. किती जरी उन्हाळा असला, किती जरी दुष्काळ असला तरी हे कुंड कधीच आटत नाही. या ठिकाणी रेणुका मातेचं मंदिर आहे, समोर कुंड पण आहे आणि कुंडाच्या बाजूला ते दिसतंय, तिथे होणार कुस्तीचा आखाडा जो की सध्या चालू आहे. इथून दिसता इथून बघता जरा गर्दी खूप वाटायली आहे. चला आता डायरेक्ट आतमध्ये जाऊनच बघावं लागेल. यात्रेमध्ये कमी गर्दी होती पण आखाड्यामध्ये गर्दी बघता इथे उभा राहायला सुद्धा जागा नव्हती. ज्यांना उभा राहायला जागा नाही ते लोक झाडावर जाऊन बसले होते, जे की माझ्या मागे.
वाह क्या मुस्कुराहट है.
आणि या ठिकाणी प्रत्येक कुस्तीप्रेमी जी मेन कुस्ती होती मिर्झा इराणी आणि हरियाणाचा पहिलवान शेरा गुज्जर यांची कुस्ती बघण्यासाठी आता तुम्ही इथं बघू शकतात की इथे आखाड्यामध्ये रोटावेटर फिरवणं चालू आहे, कारण की जे पहिलवान आहेत त्यांच्या वजनामुळे आणि कुस्तीमुळे जी माती दबून जाती तिला नरम करण्यात येते. आता तुम्ही बघतच आहात की पहिले जी माती आखाड्यामध्ये अशी दबून गेलेली होती तिला मोकळं करण्यात आलं आणि आता कुस्ती बघायला अजूनच जास्त मजा येणार. तितक्यात म्हारी छोरिया छोरो से कम है के असं म्हणत दोन मुली आखाड्यामध्ये उतरल्या आणि त्यांचीसुद्धा कुस्ती चांगलीच रंगलेली होती. आणि तुम्ही मागे बघू शकता की जे बाकीचे पहिलवान आहेत ना ती हार मानायला तयार होते नाही झाडावरचा माणूस खाली उभा राहून कुस्ती बघण्यासाठी तयार होतं. <laughs> असो.
अर्जुन नेमाने, शेख अशरफ, शेख अशरफ कोण आहे? अर्जुन नेमाने,
आणि असेच एकमेकांवर डाव मारत एकमेकांना हरवण्याच्या प्रयत्नामध्ये खूप सारे कुस्ती पहिलवान आले आणि गेले.
कृष्णा पटाडे, दोन्ही मैदानात या.
जे जिंकले ते पुढच्या राऊंडमध्ये, जे हारले ते घरी.
अफरोज पटेल विरुद्ध सुरेश मगर, सुरेश मगर असा कुस्तीचा सामना करतोय.
व्यायामशाळा गंगापूरचा भगवान सिंग राजपूत यांचा पट्टा जिथून खुशी विजय झालेला. अतिशय चांगल्यावरती चांगला विजय. काही मिनिटांच्या आतच
किती रुपयाची गोष्ट रे हे बा, केवढ्याची गोष्ट आहे. नमस्कार.
या vlog च्या सुरुवातीलाच मी हे सांगितलं होतं की दोन हजार वीसचा महाराष्ट्र केसरी पहिलवान हर्षद सदगीर येणार होते आणि आता त्यांचं आगमन झालेलं आहे.
पूनम बामणे पैलवांना अचानक लॉटरी लागली, पण या आधीचा अनुभव सांगतो माझा या मैदानचा. दोन हजार अठराला तुमची कुस्ती झाली होती या मैदानात बनिया पैलवान सोबत, बरोबर आहे का?
यांचीसुद्धा कुस्ती जे इथे संस्थापक पूनमचंद जी बमणे आहेत पहिलवान, यांनी सुद्धा यांची कुस्ती शेवटी नेहमी ठेवून दिली, जे की बघायला मी तिथे नव्हतो, पण नंतर इंस्टाग्राम रीलद्वारे
हा हा बिनिया बिन बरोबर. आणि तुम्हाला लॉटरी लागली महाराष्ट्र केसरीची. या हर्षदी मातेचा आशीर्वाद. एक एक मिनिट कुणी वाजू नका थांबा. आता अजून एक बोनस आला दिपोळीचा तुम्हाला.
मला ते दिसून गेलं.
अचानक संधी आली आहे आणि हो घातलेले हिंद केसरीत तुम्हाला लॉटरी लागेल. जरा टाळ्या करा, टाळ्या. अरे या समयाला
आणि या ठिकाणी बघू शकता या कुस्ती जी ह्या आखाड्यामध्ये जी मेन कुस्ती होणार होती सर्वात शेवटी, त्याचा जो पहिलवान आहे शेरा गुज्जर, त्याचं या ठिकाणी इंट्रोडक्शन करण्यासाठी त्याला रिंगणामध्ये बोलवण्यात आलं होतं. आणि हे बघा, हा याला म्हणतात पैलवान.
होम पिच वरती देवा गुंजाळ लढायला लागलेला आहे. मनामध्ये बोदरेश्वर असतंय, पण समोर मात्र खट्ट आणि काटा कुस्तीचा ऋतिक राजपूत आहे. जणू काय ऋतिक रोशन सोबत लढतोय का काय असं वाटायला लागलंय. पिक्चर बदले.
आणि आता ज्या कुस्तीसाठी सर्वजण आतुरतेने वाट बघत होते ती कुस्ती म्हणजे त्या कुस्तीचे जे दोन दिग्गज प्लेयर होते ते इथे आलेले होते. तिथे भरपूर गर्दी असल्यामुळे त्या कुस्तीला जरा वेळ लागला होता, तर आपण वेळ जास्त न वाया घालवता मार्केटमधून फिरून येऊ आणि लागूया घरच्या रस्त्याला.
जर तुम्हाला काही घ्यायची इच्छा झाली असेल किंवा तुमच्या गर्लफ्रेंडला किंवा बॉयफ्रेंडला घ्यायची इच्छा झाली असेल तर या मार्केटला नक्की व्हिजिट करा. इथे अगदी दहा रुपयापासून हरमाल सुद्धा भेटेल तुम्हाला. अंगठ्या, अजून जे पाहिजे ते. इवन तुम्हाला गाड्या खेळायची जास्त जास्त हौस असेल तर इथे ते सुद्धा मिळेल. चला, आजच्या व्हिडिओसाठी इतकंच. भेटूया पुढच्या vlog मध्ये. जय श्रीराम.